श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अं, आताची रिडिंग यासाठी आहे की पास्टमध्ये मी काही म्हणजे एक मंथ झाला असेल, एक मंथ ते दीड मंथ झाला असेल कदाचित त्या रिडिंगला. आता त्यावेळी मी एनर्जी चेक केली होती तुमची की तुमच्या आता लाईफमध्ये काय सुरू आहे आणि तुमचा जो मार्ग आहे तो योग्य आहे की कोणत्या मार्गाने दुसरीकडे सुरू आहे, असं काही आहे तर तुम्हाला कोणत्या मार्गाने जायला पाहिजे. काही गोष्टी तुम्ही निगेटिव्ह करत आहात का, कोणता निगेटिव्ह मार्ग तुम्ही धरलेला आहे का, काय चालू आहे तुमच्या आयुष्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी सुरू आहेत, त्यांच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी बदलण्याची गरज आहे किंवा आता कोणत्या सिच्युएशनमध्ये मार्ग जो आहे तो योग्य आहे का, का त्यामध्ये आणि निगेटिव्ह शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 मला योग्य ते गायडन्स द्या, जे की माझ्या व्ह्युअर्स आहेत त्यांच्यावरती योग्य तो सल्ला देऊन त्यांचं मी निवारण करू शकेल. श्री स्वामी समर्थ. काय आहे डेस्टनीमध्ये, काय गायडन्स आहे तुमच्यासाठी, काय करायचं आहे, काय करायचं नाहीये, कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, हे सगळं तुम्हाला स्वामी स्वतः सांगणार आहेत. श्री स्वामी समर्थ. पैशा रिलेटेड प्रॉब्लेम आहेत, नको त्या नात्यामध्ये गुंतलेला आहात तुम्ही. नाते एकदा थर्ड पार्टी वगैरे आहे का तुमच्या आयुष्यामध्ये? तसं असेल तर मला सांगा, कारण कारण काय माहिती का, तुमच्या आयुष्यामध्ये एखादी हे म्हणतात ना extra married affair, extra married affair जे आपण म्हणतो ते दिसतंय. एक्स्ट्रा मॅरिड अफेअरमुळे तुमच्या दोघात वादविवाद सुरू आहे, तुमच्या दोघांमध्ये भांडण तंटा सुरू आहे किंवा मतभेद होत आहेत किंवा जी गरज तुमची तुम्हाला तुमच्या पार्टनर पार्टनरांच्या बरोबर जी पार्टनरांची जी गरज आहे ती तुमच्याकडून त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीये. तर काही गोष्टींमध्ये तुमच्यामध्ये वादविवाद होत आहे, बॅलन्स होत नाहीये दोघांमध्ये, काहीतरी सतत काहीतरी असं काही घडत आहे जे की तुमच्या दोघांमध्ये बॅलन्स होतच नाहीये. पैशा रिलेटेड प्रॉब्लेम आहेत, लव्ह रिलेशनमध्ये प्रॉब्लेम आहे आणि कायदेशीर काही गोष्टी आहेत त्या सुद्धा तुम्हाला त्रासदायक दिसत आहेत.
श्री स्वामी समर्थ. पैशाची चिंता इतकी का आहे तुम्हाला? काय काय झालेलं आहे? लव्ह रिलेशन मध्ये सुद्धा व्यवस्थित नाहीये. जास्त मला ही एनर्जी दिसते आहे की एकमेकांची थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तुमच्या आयुष्यामध्ये. तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात आता कसं झालंय माहितीये का, ती व्यक्ती तुम्हाला फसवत आहे की काय करत आहे हे तुम्हाला कळत नाही. की कितपत त्या व्यक्तीसोबत मी ही एनर्जी परत एकदा चेक करणार आहे ही याची. आता ही मी सांगते तुम्हाला. थर्ड पार्टी सिच्युएशन सिच्युएशनची एनर्जी क्लेरिफाय केली पाहिजे त्याची. त्याचं काय मत आहे? श्री स्वामी समर्थ. बाकी ग्रोथ वगैरे व्यवस्थित आहे लाईफमध्ये, पैसा कुणाकुणाचा बॅलन्स सुद्धा झालेला आहे, पण दृष्टीच्या दृष्टी लागण्याची शक्यता आहे. दृष्टीच्या दृष्टीने म्हणजे दृष्ट लागू नये याचा जास्त विचार करा आणि कोणाला जास्त सिक्रेट सांगू नका. आणि पैसा रिलेटेड जर बरकत येत असेल तर ते स्वतःपुरते ठेवा, कुणालाही त्या गोष्टी शेअर करू नका. सगळ्या गोष्टी स्वतःपर्यंतच ठेवा. किंवा तुम्हाला दृष्टी लागण्याची शक्यता आहे, त्याच्यावरती वाईट नजर पडण्याची शक्यता आहे. अजून लाईफमध्ये ओव्हर थिंकिंग करू नका. लाईफ सेटल होत आहे तुमची, लाईफ सेटल होत आहे तुमची आता. आणि असं दिसत आहे की देवीचा आशीर्वाद आहे तुमच्या सोबत, कुलदेवीचा. पण कायदेशीर काही गोष्टीतून कागदपत्र आहेत जी ती सुद्धा व्यवस्थित ठेवा जपून, त्याच्या सुद्धा तुम्हाला काहीतरी होऊ शकतं, कुठेतरी अचानकपणे काम निघू शकतं, ते सुद्धा तुमचं कंप्लीट होऊ शकतं अचानकपणे, ते सुद्धा गरजेचे आहे. जमीन जमिनीचे असतील, घराचे असतील किंवा पत्रिका असतील, अशा काही गोष्टी आहेत कागदपत्र, ती सुद्धा जरा जपून ठेवा तुम्ही, तुम्हाला ते लागण्याची शंका आहे. अजून असं आहे की एखादा प्रपोज जर तुमच्याकडे येत असेल तर तो योग्य मार्गाचा आहे, चांगला आहे तुमच्यासाठी, तो स्वीकारायला हरकत नाहीये. ती व्यक्ती चांगली आहे, पर्सन जो आहे तो तुमच्यासाठी चांगला आहे, तो टू लव थ्रू लव करणारा आहे, चांगला आहे तुमच्यासाठी तो पर्सन. आणि लव्ह रिलेशन मध्ये सुद्धा चांगला आहे, काही गोष्टी सुरू आहेत व्यवस्थित, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येताना दिसत आहे नवीन, मग ते लव्ह रिलेशन असो, थर्ड पार्टी असो, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एका व्यक्तीला तुम्ही प्रपोज करणार असाल किंवा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत असेल तरी सुद्धा तुम्हाला ती व्यक्ती तुमच्याकडे येताना दिसत आहे, स्वतःहून येताना दिसत आहे किंवा तुम्ही त्या व्यक्तीला प्रपोज करताना दिसत आहे. एक्स्ट्रा मॅरेज अफेअरची जास्त इंट्युशन इथे येत आहेत. आणि पैशा रिलेटेड जर प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला कष्ट केलेच पाहिजेत. कष्ट केले तर याचा मोबदला सुद्धा चांगला मिळताना दिसत आहे. हे बघा, कष्ट हे केलं पाहिजे, त्याचा मोबदला असा दिसणार आहे. तुमचं कष्टाचं फळ तुम्हाला चांगलं मिळणार आहे. जर यामध्ये डीपमध्ये एनर्जी तुम्हाला चेक करायची असेल तर पर्सनल रिडिंग घ्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. आणि कायदेशीर काही गोष्टी आहेत त्या कागदपत्र वगैरे म्हणा, जन्माचे कागदपत्र किंवा कशाचीही असू शकतं, किंवा तुम्ही भरती होणार असाल, पोलीस भरती होणार असाल, आर्मी भरती होणार असाल किंवा कुठेतरी जॉबसाठी जाणार असाल, अशी काही महत्वाची कागदपत्र आहेत ती जपून ठेवा, जे की तुम्हाला ते उपयोगाला पडतील. आता त्याची गरज आहे, अचानकपणे तुम्हाला त्याची गरज पडू शकते. आणि जरी कुठं घेऊन जाणार असाल की कुठं भरतीला वगैरे, तरी सुद्धा ती व्यवस्थित तुमच्याजवळ जपून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही तुमच्या मुलांच्यासाठी बघत असाल तरी सुद्धा त्यांना ही कागदपत्र वगैरे जपून ठेवून व्यवस्थित त्यांच्याकडे द्या. श्री स्वामी समर्थ. कोणतं तरी स्वप्न आहे तुमचं, ते अपूर्ण आहे, आता पूर्ण होताना त्याची शंका आहे. तुमचा मार्ग जो आहे तो योग्य आहे, योग्य दिशेने सुरू आहे. अं सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आहेत, जे सुरू आहे आयुष्यात ते चांगलं आहे, बॅलन्स आहे सगळ्या गोष्टींचा. पण हे जे आहे हे जे आहे त्याचं क्लेरिफाय करणार आहोत आपण. Shri Swami Samarth. Third party situation, extra married अफेअरचा काय विषय आहे, यामध्ये काय असू शकतं या सगळ्याची गोष्ट. श्री स्वामी समर्थ. यापासून धोका आहे की यापासून चांगल्या काही गोष्टी घडणार आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बस तेवढीच कार्ड घेते मी. बघा, परिस्थिती आता अशी आहे की तुमच्या आयुष्यात एक नवीन कोणतरी पार्टनर सुद्धा येताना दिसत आहे. थर्ड पार्टी मी मगाशीच सांगितलं, तुमच्या आयुष्यात कोणतरी थर्ड पार्टी येताना दिसत आहे, ते सुद्धा आहे. पण अजून असं आहे की थर्ड पार्टी ज्या रिलेशन रिलेशन बद्दल तुम्ही होता, ज्या रिलेशन मध्ये होता तुम्ही, थर्ड पार्टी किंवा अनैतिक संबंध असू दे तुमचे, कुठेतरी बाहेर अफेअर असू दे, त्यामध्ये तुमच्यामध्ये कोणीतरी बाधा आणत आहे, कोणीतरी तंत्रक्रिया करत आहे. त्या व्यक्ती तुमच्या ह्या पौर्णिमेला आहे बघा, आता सध्याला सुरू आहे ते. हे बघा, ही व्यक्ती आहे, त्याच्या हातात चंद्रासारखं गोल आहे पौर्णिमा, आणि तो तिकडे बघून काहीतरी करत आहे. आणि ही एक काठी आहे आणि ही एक काठी आहे, ह्या दोघांमध्ये तो उभा आहे. म्हणजे ह्या दोन दोन व्यक्ती आणि ही तुमच्यामधली भिंत आहे. आणि ती व्यक्ती हातात एक हे घेऊन, चंद्र घेऊन, एक गोल घेऊन तो काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं काहीतरी सुरू आहे तिथं. तो क्रिया करताना दिसत आहे, तुमच्यावरती तंत्रक्रिया होताना दिसत आहे. या दोन व्यक्ती वेगळ्या व्हाव्यात यासाठी सुद्धा क्रिया सुरू आहे. पण ती कोण असेल व्यक्ती याचा तुम्हाला बघायचं आहे. तुम्हाला याची इन्फॉर्मेशन किंवा माहिती थोडीफार घेतली पाहिजे. पण कशासाठी असू शकतं श्री स्वामी समर्थ? कशासाठी हे असू शकतं श्री स्वामी समर्थ? का वेगळं करत आहेत त्या दोघांना? कशासाठी वेगळे करत आहेत? कशासाठी वेगळे करत आहेत?
कोणाची तरी इच्छा नाहीये तुम्ही एकत्र राहावं, तुमचं बॉन्डिंग चांगलं राहावं, तुम्ही इतके दिवस एकत्र कसं आहात हे सगळ्यांना प्रश्न आहे. त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. तुमची ग्रोथ व्यवस्थित सुरू आहे, दोघांचं बॉन्डिंग बॉन्डिंग चांगलं आहे, एकमेकांचा एकमेकावर विश्वास आहे, ट्रस्ट आहे. हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ नयेत यासाठी सुद्धा हे बाकीच्या काही गोष्टी असतील त्यासाठी हे तुमचं आता जे बॅलन्स आहे तो व्यवस्थित आहे. ज्या गोष्टी आता तुमच्या आयुष्यामध्ये सुरू आहेत त्या व्यवस्थित आहेत. ज्या मार्गावर तुम्हाला योग्य मार्गावर चालायचं आहे तो मार्ग तुमचा योग्य आहे. श्री स्वामी समर्थ तुम्हाला पौर्णिमेचा गायडन्स काय आहे किंवा परमेश्वराचा गायडन्स काय आहे, श्री स्वामी समर्थ मला गाईड करा की माझे व्ह्युअर्स काय फॉलो करू देत, कोणता उपाय त्यांच्यासाठी योग्य राहील, कोणत्या गोष्टींचं पालन करणं त्यांच्यासाठी योग्य राहील. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ मला योग्य ते गायडन्स द्या जे की माझे व्ह्युअर्स त्याला फॉलो करू शकतील आणि त्यांच्या आयुष्याचे काही गोष्टी निवारण करू शकतील. श्री स्वामी समर्थ. भरोसा ठेवायचा आहे, विश्वास ठेवायचा आहे, सगळ्या गोष्टी ठीक होतील. जे प्रश्न सुटायचे आहेत ते सुटून लवकरच तुमच्या आयुष्याला एक ग्रोथ मिळेल. भावना का सन्मान करू, स्वतःच्या भावनांचा सन्मान करायचा आहे जे की तुम्हाला त्रास होणार नाही त्यापासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला भावना म्हणजे स्वतःच्या भावना काय आहे, स्वतःची फिलिंग काय आहे, स्वतःचं मन काय सांगत आहे त्याच्यावरती विश्वास ठेवायचा आहे, त्याच्यावरती वर्क करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. एकतरी तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह एनर्जी कधीपासून आली किंवा ह्या थर्ड पार्टीसाठी तुमच्या आयुष्यामध्ये काय करण्यात आलं हे मी आता बघते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ कधीपासून ही एनर्जी माझ्या व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यात असू शकते. श्री स्वामी समर्थ मला गायडन्स द्या. हे बघा, अमावस्येनंतर इथं सुद्धा अमावस्येचा संबंध आहे. अशा आहे त्यापेक्षाही लवकर. यस, कार्ड बरोबर ला उत्तरे आहेत. अंदाज आहे की अमावस्या, पण त्याही आधी लवकर केलेलं असावं. हे हे तुमच्या आयुष्यामध्ये केलेलं असावं. श्री स्वामी समर्थ तुम्हाला यातून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे. ही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती तुम्हाला लवकरात लवकर काढून घ्यायची आहे, बॅक फायर करायचे आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जर यासाठी पर्सनल रिडिंग हवी असेल तरी सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला स्वतःची एनर्जी चेक करून घेणं गरजेचं आहे. जर हे सगळ्या गोष्टी मॅच होत असतील तर प्लीज मला रिप्लाय द्या आणि तुमची एनर्जी चेक करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.